आंबेडकर युथ क्लब पालघर यांच्या वतीने सर्व मातांचा आज या ठिकाणी जयंतीचा महोत्सव साजरा केला होता. आणि ही जी संपूर्ण मंडळी आपल्याला दिसत आहे, त्यांचं वय कुठे तीस पस्तीस चाळीस नाहीये, तर त्यांचं वय आहे फक्त अगदी पंचवीस ते अठ्ठावीसच्या मध्ये. आणि त्यांनी पहिलाच कार्यक्रम सक्सेस करून दाखवलेला आहे. आणि या कार्यक्रमाला वक्ता म्हणून बोलवले होते ते म्हणजे अं, महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असलेले विद्रोही कवी चंदन शिवे सर आणि तसेच आपल्या पालघर जिल्ह्याचे शान, ज्याला युवक म्हणून ओळखलं जातं, ॲडव्होकेट अजिंक्य मस्के सर हे पण आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तर आपण जाणून घेऊया की आज त्यांचा कार्यक्रम जे पूर्ण केलेला आहे आणि पुढे जे समाजामध्ये त्यांची कन्सेप्ट आहे ती कशा पद्धतीने आहे. अं, मॅडम, तुमचं Prakashparva News चॅनलमध्ये स्वागत आहे. जय भीम. अं, मॅडम, आजचा जो तुम्ही कार्यक्रम जो केलेला आहे, तर कन्सेप्ट कुठून तुम्ही सुरुवात केली की आपल्याला काय करायला पाहिजे?
अ, जय भीम. अ, सर्वात पहिले सिद्धेश जाधव अ, सरांचा आणि मी Prakashparva News चॅनलचा आभार मानते की आमच्या या उपक्रमाची तुम्ही दखल घेतली. अ, हा ग्रुप आमच्या अ, म्हणजे फॉर्म करायचं ठरवलं कारण आपल्या समाजात आपण पाहतोय की युथचं तेवढं इंटरफेरन्स नाही आहे समाजात. अ, कुठेही पाहिलं तर एका विशिष्ट वयाचीच मंडळी नेतृत्व करत असते. तर त्या अनुषंगाने आम्ही असा विचार केला का आपण का नाही पुढे येऊ शकत आणि आपल्या समाजा अ, मध्ये इन्व्हॉल्वमेंट दाखवू शकत. मी अ, माझ्या या सगळ्या टीम मेंबर्सना एकत्र, आम्ही इथे आमच्या इथे कोणी अध्यक्ष नाहीये, कोणी उपाध्यक्ष नाहीये, कोणी वरचढ नाहीये, कोणी खाली नाही, सगळे समान म्हणून आम्ही अ, उभे आहोत आणि आजचा हा कार्यक्रम पार पाडला. अ, विचार हेच आले की बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केले किंवा इतर महापुरुषांनी आपल्यासाठी काय केलंय त्याची आपण नखा एवढी तरी परफेक्ट नाही म्हटलंय, धुळी धुळी एवढी म्हणता येईल आपल्याला, तेवढी करता आली तरी आमच्यासाठी भरपूर आहे. तर आणि समाजात अ, कुठेतरी युथने पुढे यावं हे माझ्या मनात होतं आणि तशीच माझ्या अ, विचारांची मंडळी सगळे आम्हाला भेटली आणि आम्ही हा कार्यक्रम हे केला. आणि thank you.
अं, madam, तुम्हाला एक दुसरा प्रश्न असा आहे की आज जो कार्यक्रम केलाय तो फक्त मला तर वाटतं या ठिकाणी प्रत्येक व्यक्तींच्या विचारांचा आरसा तुम्ही डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम केलेला आहे. तर पुढे जे युवकांना जोडण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून समोरच्या युवकांना काय मेसेज देणार?
अ, आमच्यातले काही जण एकमेकांना आधी ओळखत पण नव्हती. बरं, ओळखत जरी असली तरी हा आपल्याच समाजाचा आहे का हेही कोणाला माहिती नव्हतं. आमचा मूळ उद्देश तर हा आहे, प्राथमिकता, की एकमेकांना, समाजातल्या लोकांना, तरुणांना ओळखावं तरी. जर इतर वैचारिक देवाणघेवाणही होईल आणि इतर उद्देशही आमचे आहेत, पुढे जाऊन अ, ते आम्ही साध्य करू. आणि इ- तरुणांना अप्रोच करण्यासाठी आम्ही गावोगावी स्वतः फिरत आहोत आणि अ, त्यांच्याशी बोलणं करून आमच्या अ, आंबेडकराईट युथ क्लबचं जे काही उद्देश आहे, मोठा आहे, ते समजावून सांगत आहोत आणि त्यांना जर इच्छा असेल तर ते स्वतः येतील.
आपल्यासोबत मिहीर सुद्धा आहे. आपण मिहीरला काही प्रश्न विचारूया. अं, मिहीर, तुझं साधारणतः वय काय?
एकवीस.
अं, का यावं असं वाटलं की आपल्याला आंबेडकराईट्स युथ क्लब पालघर येथे एक अ, सामाजिक उपक्रम सहभाग करण्यासाठी किंवा तो प्रत्येक गावोगावी किंवा प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक तरुणापर्यंत पोहोचण्याचं जे महापुरुषांचं कार्य आहे कार्य आहे आणि काम आहे, त्यांचं त्याग आहे म्हणून आपण या ठिकाणी आहोत. परंतु आता तरुण जर पाहिला तर व्यसनाधीन झालेला आहे किंवा इव्हन तो वेगळ्या मार्गामध्ये आहे. तर तू आज अ, वयाच्या तुझ्या ह्या वयामध्ये असताना तू अशा गोष्टीकडे कोणत्या नजरेने बघतोय?
अं, खरं बोलायचं झालं तर आज आपली जी तरुण पिढी आहे ती कुठल्या कार्यक्रमात जात नाही. ती एक अं, जसं तू सांगितलं की व्यसन सांग किंवा क्रिकेट किंवा खेळाच्या माध्यमात प्रत्येक क्षेत्रात आहे. पण जेव्हा चळवळीचा प्रश्न येतो, ते आपली तरुण पिढी कुठे भेटत नाही आपल्याला. जे आपले जे वयस्कर किंवा जे आपण जे आपले जे आपल्यापेक्षा मोठे जे आहेत तेच आपल्याला दिसतात कुठल्या पण कार्यक्रमात किंवा एखादा और आपण कार्यक्रम ऑर्गनाईज करतो ते त्याच्यामध्ये, पण एकही तरुण आम्हाला दिसत नाही. म्हणून आज जेव्हा वैभवी ताई हिने आम्हाला जेव्हा सांगितलं की आपल्याला एक असं असं कार्यक्रम करायचा आहे, आपले जे युथ आहे तो कुठे एकत्र मिळत नाही, त्यांना आपल्याला एकत्र करायचं आहे, त्याच्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. म्हणून आज आम्ही सर्व एकत्र जे आज मी तर खरं म्हणजे तो आर्यन मिळत नाही.